याची तयारी झालेली आहे आणि हा कार्यक्रम आहे हा दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी पंतप्रधान आयोजित करत असतात, म्हणजे त्या ठिकाण सुचवत असतात. मागच्या वर्षी मी 9 तारखेला शपथविधी झाला आमचा, 9 जूनला, 11ला मला हा विभाग भेटला आणि योगायोगानं 10 दिवसानं हा जागतिक योग दिवस आला, तो श्रीनगरला केला होता. पण त्यावेळेस काही आमच्या निवडणूक आचारसंहिता मागच्या वेळेस तरी पण श्रीनगरमध्ये खूप चांगला झाला होता. तेही श्रीनगरसारख्या ठिकाणी 15,000 लोकांनी त्याच्यामध्ये श्रीनगरमध्ये भाग घेतला होता. आता या वर्षीचं जे ठिकाण आहे ते विशाखापट्टणम निवडलेलं आहे आणि विशेष म्हणजे जे आंध्रचे मुख्यमंत्री आहेत चंद्राबाबूजी नायडू यांनी अतिशय इंटरेस्ट याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यांनी तिकडं सगळ्या अधिकाऱ्याच्या, सगळ्या सेक्रेटरींच्या, मंत्र्याच्या त्याच्यावर जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि ते यावेळेस विशाखापट्टणमला साजरा होतो. तसेच आदरणीय मोदी साहेबांच्या निर्देशानुसार सर्व खासदारांना, सर्व केंद्रीय मंत्र्यांना आणि जवळपास सगळ्या NDAच्या आमदारांना त्या ठिकाणी सूचना गेलेल्या आहेत की त्यांनी आपापल्या कॉन्स्टिट्युन्सीमधल्या एका ठिकाणी योगाच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवायची. अधिकारी लोक तर कलेक्टरपासून तर सगळे ग्रामसेवकापर्यंत, तलाठ्यापर्यंत, COपर्यंत हे सगळे विभागाचे त्यांनी हे केलेलं पाहिजे. आणि म्हणून हा कार्यक्रम यावर्षी खूप भव्य दिव्य असा हा कार्यक्रम होणार आहे. आंध्रमधला जो कार्यक्रम होणार आहे विशाखापट्टणमला, एकाच वेळेस नरेंद्र मोदी साहेबांसोबत 5 लाख लोक एकाच ठिकाणी योगा करणार आहे. 16 किलोमीटरचा त्यांचा एक मोठा रोड आहे. त्यांनी ते विशाखापट्टणमचं ठिकाण वायझॅक म्हणून त्याचं नाव आहे, ते ठिकाण तिथलं घेतले विशाखापट्टणमचं. तर त्या पूर्ण 16 किलोमीटरमध्ये लोक योगा करायला आलेले असतात. एक त्या एका मुख्य कार्यक्रम, बाकीच्या ठिकाणी सगळे होतील आणि त्याचं नंतर या पोर्टलच्या माध्यमातून त्याचा आकडाही आपल्याला कळेल. काही लोक करतील, काही करणार नाही, पण एक बऱ्यापैकी एक काउंटिंग त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. तर या माध्यमातून आता योगाला चांगले दिवस आलेले आहेत. म्हणजे मागच्याच एक 6-8 महिन्यापूर्वी योगाला खेळाचा दर्जा देण्यात आलेला आहे. आता योग आशियाडमध्ये आणलेला आहे आम्ही. आशियाडमध्ये योग स्पर्धा होणार आहेत या होणाऱ्या, आणि पुढे तो ऑलिम्पिकमध्ये सुद्धा कसा येईल यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न सुरू आहे. याचा फायदा काय होईल? याचा फायदा होईल की जो आता नवीन शाळेचा नवीन अभ्यासक्रम आला त्याच्यामध्ये सुद्धा खेळाला आणि योगाला आपण स्थान दिलेलं आहे. म्हणजे आता याच्यामुळं हा फायदा होणार आहे की शाळेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर म्हणा किंवा पार्ट टाईमवर म्हणा योग टीचर त्या ठिकाणी लागतील. ह्या मुलांच्या कॉम्पिटिशन होतील तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर, नॅशनल पातळीवर, आणि सर्टिफिकेट त्यांना उद्या त्यांच्या नोकरीसाठी वगैरे Sports सर्टिफिकेट म्हणून त्यांना त्याचा फायदासुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे लहानपणापासूनच मुलांमध्ये योगाची आवड, आता काही खाजगी शाळांमध्ये योगा असतो तसा, पण सगळ्यांमध्ये नाही, पण पुढच्या काळामध्ये पालकही आग्रह धरतील, विद्यार्थीही आग्रह धरतील आणि हा योगा शाळेमध्ये सुद्धा आता पहिले आपला पीटीचा पिरियड राहत होता, पण आता पीटी कुठं होत नाही, मग त्याऐवजी योग तुम्ही मुलांना शिकवा. हे बघा, आपला हिंदू धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये जे लोक आणि आम्ही विशेष करून आम्ही हिंदुत्ववादी लोक आहोत. हिंदुत्वाचा असतील, आता कोण कशी पूजा करायची हा ज्याचा त्याचा जरी भाग असला तर लोक वेगवेगळ्या पद्धतीनं देवाची देवतांची पूजा करतात. कोणी सकाळी हात जोडून करतं, कोणी उदबत्ती लावून करतं, कोणी त्या ठिकाणी आपलं काय म्हणतात समई लावून किंवा दिवा लावून त्या ठिकाणी पूजा केली जाते, कोणी नारळ फोडून पूजा करतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या पूजा आहेत आणि ज्याला जी काही करावीशी वाटते तशी केल्या जाते, पण देवाची पूजा केलं त्याला काय असं वाईट असं म्हणायचं काही कारण नाही, ती देवाची पूजा आहे.